आत्ता आपण फक्त तीनच मिनटं व्यायाम करणार आहे. रविवार आहे, दुपार असणार आहे, बऱ्यापैकी सगळ्यांना सुट्टी असणार आहे, घरात बसून असणार आहे. शरीरातला ताण पण निघाला पाहिजे, कॅलरीज पण थोड्याफार तर हालचाली झाल्या पाहिजेत, बर्न झाल्या पाहिजेत आणि हालचाल झाल्यामुळं fat ला पण ताण पडला पाहिजे. बसून आणि झोपून, अजिबात उभा राहून नाही, निवांत बसून करणार आहे. फक्त तीन मिनिटं टायमर लावतोय, टायमर लावलेला आहे. पायावर पाय ठेवायचा, एक पायावर पाय, नुसतं पुढे जायचं, पाय खालचा स्ट्रेट राहायला पाहिजे. Three four five six seven eight nine ten. पाय बदलायचा, पायावर पाय ठेवायचा, पाय स्ट्रेट ठेवायचा. ठीक आहे. One two three four five six seven eight nine ten. पाय फोल्ड करायचा, खाली घ्यायचा पूर्ण आणि इथून फक्त त्याला वर उचलायचा आहे. One two three four five six seven eight nine ten. जे नवीन आहेत ते एकदम एखादी वेगळी स्टेप वाटली तर कमी करा. हा पाय मी खाली घातलाय आणि हा इथून वरती उचलतोय, फक्त पूर्ण इथं ताण पडेल. One two three four five six seven eight nine ten. आता हे असं झोपायचं, पायात अंतर ठेवायचं, पाय फक्त खाली. वन, स्ट्रेचिंग पण होतं आहे, हात पाठ बघे. वन टू, पूर्ण ताण पडतोय. Three four five six seven eight nine ten. काय अवघड आहे का बघा. एका अंगावर झोपायचं, हा पाय पुढे घेणार आहे आणि मग तिथूनच वर खाली करणार आहे. पाय पुढे घेतला आणि एवढाच. वन, पाय straight, two three four five six seven eight nine and ten. मी पाय स्ट्रेट घेतलेला नाही, पुढे घेऊन मग घेतलं, ऑपोजिट. पाय पहिल्यांदा पुढे घेतला आणि मग वर करतो, खाली करतोय. One two three four five six seven eight nine ten. परत पोटावरती झोपायचं, पोटावर झोपायचं. हां, हात पुढे घ्यायचा आणि उडी खाली. वन Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आहेच फक्त यायचं आणि हा हात बघा, वन टू, तीन मिनिटं झाली बघा, थांबवतो आपण. थ्री, फोर आणि फाय. तीन मिनिट सांगले त्यामुळे आपण थोडक्यात करूया. One, two, three, four, five. अशा पद्धतीने फक्त तीन मिनटं केले. तुम्ही फक्त व्यायामाला कारणं कारणं सांगू नका. मिळेल त्या वेळेला थोड्या थोड्या वेळानं थोडा थोडा व्यायाम करा. हालचाली होतील, तुम्हाला आलेला थकवा जाईल, तुम्हाला आलेला आळस निघून जाईल, कॅलरीज बर्न होतील, पोट आणि वजन कमी व्हायला मदत होईल. साधं गणित आहे, जे खातोय ते जिरवायचं आहे, म्हणजे कॅलरीज खाल्लेल्या आहेत त्या कॅलरीज बर्न करायच्या आहेत. हाच वेट लॉसचा साधा सिंपल साधा सिंपल फॉर्म्युला आहे. मग बाकीचं सायन्समध्ये आपण नंतर घुसू, प्रोटीन, फायबर, fat, त्याच्यामध्ये परत बऱ्याच कॅलरीज आल्या आहेत, प्रत्येक कॅलरीजमध्ये ग्लायसेमिक इंडेक्स, बऱ्याच गोष्टी आहेत, त्यानंतर बघू. हे साधं गणित लक्षात घेऊ, फक्त कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.